जो हृदयी दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. हे का समर्पक अभंग यांच्यासाठी लागू पडतो किंवा काम करणाऱ्यांसाठी? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. बाकी जो बाजार आहे रंजल्या गांजल्यांचा, त्याच्यावर पोट भरण्याचं काम करणारे लोक आहेत, परंतु चंपतराव हे प्रत्यक्षात देवाच्याच रूपाने काम करतायत हे आपण थोडंसं समजून घेतलं पाहिजे. म्हणून तोची साधू ओळखावा. साधू म्हणजे कीर्तन वगैरे वगैरे असा प्रकार नाहीये. जो रंजल्या गांजल्यासाठी काम करत असतो तो साधू म्हटलं पाहिजे. असे चमत्कारिक अभंग संत तुकाराम महाराजाचे, पण त्याच्याकडे कुणाचं लक्ष जात नाही. म्हणून यांनी सबंध आयुष्यामध्ये जे काही दिव्यांगांसाठी काम केलेलं आहे, फायदे मिळवून दिलेले आहेत. हे क्रांतिकारी काम का म्हणतो की आमदार आणि खासदार सुद्धा यांना टरकतात, घाबरतात, त्यांचा सुद्धा निधी मिळवून देणं हे काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे हे भेकड माणसाचं काम नाही, हे निर्भय माणसाचं काम आहे. म्हणून निर्भयता तुमच्यातही आली पाहिजे. स्वतःच्यासाठी प्रत्येकजण जगत असतं, पण स्वतःच्यासाठी जगत असताना सुद्धा अडथळे निर्माण करण्याचं काम हे राजकीय लोक करत असतात किंवा स्वार्थी जे कार्यकर्ते आहेत ते करत असतात. म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रत्येक कार्यकर्त्याकडे बघायचं नाही, आपण छाननी करून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे कोणता कार्यकर्ता कशा पद्धतीने. माझी यांची पहिली भेट जी झाली ती भेट गंगाखेडला झाली, त्यांच्यासोबत संवाद साधला. याला जवळपास एक वर्ष दीड एक दीड वर्ष निघून गेलं, पण माझ्या डोक्यातला दिव्यांग हा व्यक्ती निघून गेला नाही. आणि म्हणून परत मी यांच्याशी संपर्क केला, कारण मी बऱ्याच वेळेस प्रयत्न केला की आपले दिव्यांग एकत्र यावेत, बसावेत, उठावेत, यांची संघटना बनावी, ग्रामपंचायतचा फायदा घेतला पाहिजे. इथला साहेब निधी, राणी सावरगावचा निधी खर्च होत नाही, खर्च केला नाही म्हणून ते पण जिल्हा परिषदेला सुपूर्द केला ग्रामपंचायतने. मी ग्रामसेवकाला ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस लाजीरवाणी गोष्ट आहे, या राणी सावरगावमध्ये जवळपास ऐंशी ते शंभर दिव्यांग लोक आहेत, त्यांचा निधी लाखो रुपयाचा निधी जर जिल्हा परिषदेकडे जात असेल तर त्याचा आपल्याला काय फायदा आहे? जिल्हा परिषदेला बंधनकारक आहे का नाही यांच्याकडून आपण ऐकून घेऊ, पण तिकडे एकदा निधी गेला की तो निधी आपल्या गावाला मिळत नाही. एवढं पाप या शासन आणि प्रशासनातील लोक करत असतात. म्हणून तुमचा फायदा इथेच झाला पाहिजे, जे काही फुल नाही फुलाची पाकळी इथेच मिळाली पाहिजे. याच्याही पलीकडे जाऊन अनेक संघटना काम करतायत. आताच यांना हे पुण्याला जाऊन आले. काय तुमचं नाव?
हा चव्हाण हे जाऊन आले आणि त्यांना जयपूर फूडसाठी आपण जवळपास ऐंशी हजाराचा तो पाय आहे, त्यांनी ते मोजमाप देऊन आलेले आणि त्या त्यांना आता ते तीन तारखेला परत बोलवलंय आणि ते पाय घेऊन येतील. ही खूप गोष्टी दिव्यांगांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी चालू असतात, पण आपल्याला त्याची माहिती मिळत नाही. नाही मिळत. तुम्हाला किती लोकांना जी आर शासन निर्णय माहिती आहे का? शासन निर्णयामध्ये तुमच्यासाठी व्यक्तिगत लाभ आणि सामूहिक लाभ हे दोन्ही लाभ कशा पद्धतीने घेता येतात हे.